नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे मी शेळ्या चारतो. हे बघा इकडे शेळ्या आहेत आपल्या. जर मित्रांनो तुम्ही पण शेळ्या घ्यायचा विचार करीत असाल तर चुकी करू नका, कारण की हे खूप चुकीचा निर्णय आहे तुमचा. कसं मित्रांनो, जर तुम्ही शेळ्या घेतल्या ना तर लय फसणार तुम्ही, आहे ना. त्यामुळं तुम्ही काय करा, तुम्ही शेळ्या घ्यायचा जर विचार करत असाल ना तर शेळ्या घेऊ नका, कारण की मी शेळ्या घेतल्यात मग तुम्हाला सांगतोय. तर माझं नुकसान कसं व्हायलं मित्रांनो तुम्हाला सांगतो. त्याआधी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ध्यानपूर्वक ऐका. तर मित्रांनो, मी घेतलेल्या आहेत इकडं बघा, आपले सात आठ शेळ्या होत्या, त्यातल्या आता काय गाबडली एक आणि थोडंसं दुखायलं होतं, तर ते नवीन शेळ्या आणलेल्या होत्या आपण बाजारामधून, मार्केटमधून. <clears throat> तर त्या शेळीला एकीला आजार होत <clears throat> निघाला, ताप झाली <clears throat> आणि आपण नवीन असल्यामुळे ती गाबडली आहे ना. तिचे तीन पिलं मेले, दुसरी एक गाबडली, तिचे दोन पिले मेले. तर असं करून आपण त्या दोन शेळ्या गावाकडं पाठवल्यात, कारण की आपल्या खांडामध्ये इकडं बकरं नाही, छोटे बकरे आहेत आणि गावाकडं आपण त्या पाठवल्यात. <coughs> तर मित्रांनो, एवढं नुकसान होऊ बी <coughs> त्याच्या पलीकडं तुम्हाला सांगतो शेळ्याची किंमत आता <coughs> जी शेळी मी एका महिन्यापुढं त्या गाबडलेली शेळी घेतली होती तेरा हजाराला, तर आज तुम्हाला सांगतो मित्रांनो सड्या शेळीची किंमत झाली लगभग चौदा ते पंधरा हजार रुपये. मी गाभण शेळी तेरा हजाराला घेतलेली आणि सड्या शेळीची किंमत चौदा ते पंधरा हजार झालेली. आता तुम्हाला सांगतो महिन्या दर महिन्याने शेळीची किंमत ही सोन्याच्या भावाने वाढायला लागली, पिल्यांची किंमत वाढायला लागली. भावांनो, माझं तर नुकसान एवढं मोठं झालं आहे. जर तुम्ही शेळ्या घ्यायचा विचार करायला असाल तर मी विनंती करतो तुम्ही शेळ्याच घेऊ नका, कारण की सगळ्यात पहिलं आधी तुम्ही नुकसान ऐका. तर भावांनो, मी घेतलेल्या चार पाच शेळ्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला इकडं दाखवतो मी. हे बघा, आपल्याकडे सध्या छोटे मोठे पाच पिल्ले आहेत. आधी होते लहान मोठे, तर त्यात आपण काय केलं माहिती का, आपल्याला अडचण आली की तीन चार महिन्याचं पिलू झालं की आपण विकायचं आहे ना, कारण की आपल्याकडे शेती नाही, तुम्हाला माहिती आहे, ह्याच व्यवसाय, मी पेंटर आहे. मग त्यात छोटी मोठी अडचण आली की आपण ते विकायचं. तीन चार महिन्याचं पिलू ते जाते पाच ते सहा हजारांनी किंवा सात हजारांनी, तर ते सहा सात हजार रुपये आपल्या दोन महिने कसे पण घरचा खर्च आणि छोट्या मोठ्या गोष्टी भागून जातात एका पिल्लावर. तोपर्यंत दुसरे पिल्ले चांगले लहान मोठे होते. आता हे बघू शकता तुम्ही, छोटे मोठे पिल्ले आहेत पाच सहा आपल्याकडं. असं स्टेप बाय स्टेप सगळे काय सेम एजचे नसतात, तर काय दोन महिने, काय एक महिने, काय तीन महिने. तर जर तुम्ही शेळ्या घेतल्या तर असे स्टेप बाय स्टेप ते पिले टप्प्याटप्प्याने आपल्याला विकायला भेटतात. एक पिलू, दोन पिलू, तीन पिलू. तर माझं सगळ्यात पहिलं नुकसान म्हणजे असं आहे मित्रांनो, सगळ्यात मोठं आपल्याकडे चार पाच शेळ्या होत्या, आता त्यातल्या दोन तीन तीन महिन्याच्या प्लस गाभण आहेत <coughs> आणि एक दोन आहेत त्या दुधाच्या. तर आपलं याच्या आधी असं नुकसान व्हायचं की आपल्या घरी दोन लिटर प्लस दूध म्हणजे पिलं पिऊन रोज निघत होतं. तर त्याच्यातून नुकसान आपलं असं झालं की सत्तर रुपये लिटरचं दूध आपण आणत होतो विकत, ते पण पाणी मिसळ म्हणा किंवा अजून लोक चुना द्यायले का पाणी द्यायले का दूध द्यायले हे पण मिळ लागत नव्हता. पण ओरिजिनल शेळ्याचं दूध आपल्याला भेटलं, ते नुकसान झालं. आता तुम्ही ठरवा ते नुकसान आहे का फायदा, कारण की लेकरायला आपण घरच्या काय करतो,
दुकानावरचे पुडे दुधाचे पाजतो आहे ना, डेअरीवरून दूध आणतो, त्यात पण गडबड घोटाळे आहेत, दुधाचा वास यायला लागला आहे हां मार्केटमधल्या. त्यामुळं मित्रांनो सावध व्हा. आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो, एवढा फायदा आहे ना की शेळ्या जर तुम्ही घेतल्या ना तर टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे मिळायला लागतात. मी जवळपास तीन चार महिने झाले शेळ्या सांभाळल्यात. आपण त्यातला काय पैसे कमवण्याचे हेतू नव्हतं केलं बाबा, टाईमपास आणि थोडंफार म्हणलं बघू काय होतं आहे. तर तुम्हाला असं सांगतो, तीन चार महिने तुम्हाला काय भेटणार नाही. जर गाभण सड्या पिल्यावाल्या घेतल्या तर तीन चार महिने काहीच रिझल्ट नाही तुम्हाला. तिथून पुढं तुम्हाला टप्प्याटप्प्याने शेळ्या गाभण जातील, निवडायला लागतील, म्हणजे पोट त्यांचं म्हणजे टायमिंग कमी व्हायला लागतो, व्यती जवळ येते आणि त्याच्यामुळं त्यांची प्राईस किंमत वाढते नाही का, आणि पिलं पण मोठायली होते. तर जसे तुम्हाला लागते तसे तुम्ही ते विकू शकता. तर मित्रांनो जर तुम्ही शेळ्या घ्यायचा विचार करत असलात तर फक्त विचारच करू नका, घेऊन टाका. कारण की तुम्हाला माहिती आहे मी मुक्त शेळी पालन आहे, आपल्याकडं काय शेती वगैरे नाही. जर तुमच्याकडे शेती असेल तर भावांनो सोन्याहून पिवळं आहे आहे ना. तर हे बघा तुम्ही नदीच्या कडीनं कुंकड पण चारतोय आहे ना. तर माझा नुकसान तुम्हाला हेच म्हणायचं होतं की फक्त विचार करणार असं कधीच काय होत नसतं. त्यामुळं मी म्हणलं नुकसान होतं तर काय करा, तर मग विचार करू नका, घ्या. जर तुमच्याकडे समजा पैसे नसले एक घेऊन ठेवा, गाभण घ्या किंवा पिल्लू घ्या, पाट घ्या, ठेव घेऊन ठेवा. पण सुरुवात तर करा, एकापासून तर करा. तुमच्याकडे चार, एकाचे दोन, दोनाचे चार, दोन चाराचे आठ, आठचे दहा कधी होतील हे तुम्हाला कळणार पण नाही. फक्त करीत राहा, माझं मत हेच आहे. आणि याच्यामध्ये भावांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. अडचण म्हणजे अशी की नारड्यावर तुमच्या म्हणजे एकदम काही असं जसं की जसं की आपल्या काहीच नसतं ना, त्यावेळेस जेव्हा आपल्याकडे दहा पाच हजार कुणाचे असते आणि ते आपल्या घरी येऊन बसतं किंवा आपल्याला मागतं किंवा आपल्याला कोणाकडे दहा हजार मागायची गरज पडते, त्यावेळेस कुणी देत नाही. जी परिस्थिती होती ना तर ती तुमच्यावर येणार नाही आहे ना. तर हे पिल्लं बघतात तुम्ही, एक छोटंसं पिल्लं जरी बाजारात नेलं ना तीन चार महिन्याचं, ते आपल्याला सहज सात आठ हजार रुपये देऊन जातं, चार महिन्याचं पिल्लू पण. तर मित्रांनो एवढं म्हणजे स्वतःसाठी सेफ्टी बँक म्हणलं ना, डिपॉझिट बँक म्हणजे शेळ्या, त्याचं उत्पन्न भेटतं तुम्हाला, दूध भेटतं भरपूर, पिल्लं भेटतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक मदत पण होते. आणि त्यांच्या लेंड्या पण, अहो खत म्हणून लेंड्या पण विकतात, मग काय पाहिजे अजून. म्हणजे अशा पद्धतीनं जर एकदा सुरुवात झाली ना दहावी शेळ्या तर नक्कीच आपला फायदा होईल. म्हणून म्हणतो जर तुम्ही शेळ्या घ्यायचा विचार करत असाल तर घेऊ नका, चुकून तुमचं नुकसान होईल. कारण जर तुम्ही जर घेतल्या तर तुमचा फायदा होणार आहे. म्हणून फक्त विचार करू नका, तो विचारच तुमचं नुकसान करत आहे असं मला म्हणायचं आहे. म्हणून जर घ्यायच्या शेळ्यात घेऊन टाका, दहा शेळ्या, पाच शेळ्या, पंधरा शेळ्या घ्यायचे, तुमच्याकडे पैसे नाहीत काय हरकत नाही, एक शेळी घ्या, सुरुवात करा बस. दणदणीत एक गाभणी घ्या, सडी घ्या, पिल्लू घ्या, पाट घ्या, सुरुवात करा आणि बघा. तेच पिल्लू जर तुम्ही पिल्लू घेतलं, महिनाभर सांभाळलं तर त्याचे तुम्हाला महिन्यामध्ये हजार ते पंधराशे रुपये तर वाढून भेटणारच एका पिल्लाचे, केवढंही घ्या.
पंधराशे रुपये तर तुम्हाला वाढून भेटणार. जर शेळी घेतली तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझा अनुभव असा आहे, जर दुधाची शेळी घेतली तर तिच्या दुधा सळी घेतली दुधाची तर तिच्या दुधाचे पैसे देऊन प्लस ती आपल्याला चाळीस ते पन्नास रुपये पर डे तिच्यावर रोज आपल्याला वाढवून भेटतात. कारण दुधाची शेळी घेतली तिचं दूध लिटर दोन लिटर दीड लिटरच धरा ना पर डे, शंभर रुपयाचं दूध निघतं ते पण निघतं. आणि त्यात जर ती गाभा गेली तर गाभा गेल्यापासून शेळी लगभग लगभग दोन महिने भरपूर दूध देते आणि दोन महिन्याच्या पुढं दूध कमी द्यायला लागते आणि तीन महिने होऊन गेल्यानंतर शेळी पूर्णतः आटून जाते. म्हणजे तीन महिन्याच्या पुढं तोपर्यंत तीन महिने शेळी लागल्यापासून दूध देते, म्हणजे तिची अर्ध्या पैशापेक्षा जास्त पैसे ती तिच्या दुधाच्यावरच फेडत असते. आणि तिथून पुढं जर ती तीन महिन्याची गाभण शेळी असेल तर तिची किंमत आज तुम्हाला मार्केटमध्ये माहिती अठरा एकोणीस वीस बावीस हजारापर्यंत शेळीची किंमत झाली. तर भावांनो फक्त विचार करू नका, कारण की विचारात तुमचं सगळ्यात मोठं नुकसान आहे. भावाला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझी छोटीशी माहिती सांगितली, तुमच्या माहितीच तो सांगतो भावांनो. मी माझ्याकडे काही एवढ्या नव्हत्या, पैसे पण नव्हते, मी पण इकडून दहा पाच हजार दहा पाच हजार ॲडजस्ट केलेत. मी पेंटिंगचं काम करतो, काही दिवस शेळ्या सोडायला उशीर होतो, थोडासा चारा आणतो आजूबाजून बांधून ठेवतो, दुपारपर्यंत काम करतो. दहा पाच रुपये दहा पाच रुपये इकडून तिकडून जोडून जोडून पिलं आण शेळी आण पिलं आण शेळी आण करत करत हे बघा आता आपल्याकडं पाच सहा शेळ्या आहेत आणि पाच सहा पिल्लं आहेत. आणि त्यातले आपण काय अडचण होती जास्त होते, दोन तीन अडचण होती म्हणून काय विकलेत आपले पिल्ले, बकरे विकलेले आहेत नऊ नऊ हजार आठ आठ हजारांनी. हां, तर तुम्हाला ते सांगतो मी, चार पाच महिन्याचे पिल्ले आठ आठ हजार नऊ नऊ हजारांनी विकतात. त्यामुळं विचार करू नका, नुकसान आहे. त्याच्यामुळं डोक्याने काम करा आणि हळूहळू पाऊल टाकीत राहा. तर भावांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटला आजचा नक्की सांगा. धन्यवाद, बाय.